तिचा डाव आणि मटणावर ताव. कोल्हापूरकरांचा नाद करता का राव? गटारी आमोशाचा बेत आणि आखाडाचं शेवटचं दिस. मटणाची पार्टी तर झालीच पाहिजे. पुढं लागणार हाय श्रावण, मग बना आताच रावण. तात्याच्या डोसक्यातला मटणाचा किडा हल्ला. घेतलं दोस्ताला आणि पिशवीत घातला डबा. गाडीला हाणली किक आणि थेट गाठलं नॅशनल मटन शॉप.
काय मित्रा, काय काय कसं काय? एकदम बेस्ट.
कसं नुसतं हानका बडीव कार्यक्रम. मटणाला बघितलं, तात्या गेलं हरकून, तोंड गुलाबावानी फुललं.
कोल्हापुरी स्टाईल. बाहेरगावचा पाहुणाही बोलवला आहे, त्याला मी तर वाटलं बाई कोल्हापूर खाताना काय मटण आहे.
रस्सा मंडळीच्या आवडीचं पीस तात्यानं सांगूनच टाकलं, एकदम काटा किर.
चालू नाद खुळा, जेवायला बी या. हो.
नुसतं चार पायावर भागायचं नाही म्हणून तात्या म्हणलं दोन पाय बी उरकून टाकू. मग तात्यानं गाठलं चिकन शॉप. तिथं बी दोन चार किलो काळ्या पिशवीत भरलं आणि थेट गाठली दोस्त मंडळींची गल्ली. तात्यांनी आवाज देऊन देऊन रस्सा मंडळींना बोलवलं. तात्याचं तरणं बांड दोस्त मंडळी हजर.
अरे अक्षय, काय काय घेतलं घेतलं का सगळं मसाले सांगते काय काय?
कुणी आणली शेगडी तर कुणी आणला गॅस. कुणाच्या हातात कांद्याची पिशवी तर कुणाच्या हातात मसाल्याचा डबा. आता कसा होतोय झणझणीत बेत नुसतं बघा. ठरल्या जागेवर रस्सा मंडळी हजर. चराचर कापला कांदा आणि त्याला लागलं तापायला. तांबडा पांढरा लागला उकळायला. मटण लागलं शिजायला आणि शाहीर लागलं गायाला.
ए चल जाऊ कोल्हापुरी, पंचगंगा नदी तीरी, Kolhapur राजधानी मावळ्याची, ए Kolhapur राजधानी मावळ्याची.
हाय का नाही एकदम फक्कड. घुमीव भावा घुमीव, नुसता काटा किरबेत झाला पाहिजे. तिकडं दोस्ताला व्हिडिओ कॉल करून बी दावला.
आज काय धुळा पाडलाय की नुसता आम्हाला सोडून बरोबर नाही.
मटण शिजलं का बघता बघता तिकडं भावानं दोन चार पीस हाणलं, ती बी दाबून.
ए ए ए परत आता मटण खायला नंतर मटण मिळणार नाही सांगतो. काय बघायला हे काय या योगेश खायला आहे, हे खायला चोरून मटण घालायला का? हा, अर्धा किलो संपवला बघा तिने या मारी बघता बघता.
तात्यानं बी तांबड्याचा झुरका हाणला.
वाह, शाहीर एक नंबर. म्हणजे फक्कड रसा ज्याला म्हणतोय की नाही, तो फक्कड रसा झालेला आहे.
मटण शिजलं, रस्सा मंडळीचा जमला घोळका. तांबड्या पांढऱ्याच्या भरल्या वाट्या, सुक आणि आळणी बाजूला मांडलं. चपात्या मोडल्या, भात वाढला, कांदा एका बुक्कीत फोडला आणि ताटात वाढला. कुणी वरपून खाल्लं तर कुणी नळ्या ठोकून खाल्लं. आकाड स्पेशल दणक्या साजरा. गटारी आमोशाचा विजय असो. Kolhapur वरनं रणजित माझगावकर, Saam T V.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.